जी लोक नेहमी फोन वापरतात, विशेषतः आजारी असताना फोन वापरत असतात, त्यांचा आजार बरा व्हायला वेळ लागतो. एकदा मी एका संशोधन प्रयोगशाळेत होतो. त्यांनी माझ्या रक्ताचा नमुना घेतला व तो एका स्लाइडवर ठेवला. प्रयोगशाळेचा तंत्रज्ञ मला लाल पेशी कशा संरचनेवर समूह तयार करत आहेत हे दाखवत होता. आरोग्याशी झुंजत असलेल्या सर्व व्यक्तींचा तक्ता त्यांनी तयार केला होता. उदाहरणार्थ, सिकल सेल ॲनिमिया किंवा व्हायरल इन्फेक्शन किंवा कर्करोगासारखे काही इतर रोग व कर्करोगाचे विविध प्रकार. प्रत्येक रुग्णामध्ये लाल पेशींच्या समूहाची रचना वेगळ्या पद्धतीची होती. हे माझ्यासाठी खूप मनोरंजक होते, कारण मी रोगावर आधारित स्लाइडवर लाल पेशींचा समूह तयार करण्याविषयीचा अभ्यास केला नव्हता. माझ्यासाठी ही रोचक कल्पना होती. मी विचारले, तुम्ही आम्हाला लाल पेशींची कार्यपद्धती दाखवली आहे, पण पांढऱ्या पेशींचे काय होते? नंतर तो म्हणाला, साधारणपणे ते सुरुवातीला फिरतात, पण ते आता जवळजवळ मृत आहेत आणि ते आता हलतही नाही. मी म्हणालो, ठीक आहे, बघूया. मी प्रयोगशाळेतील तंत्रज्ञाला विनंती केली, कृपया तुमचा फोन स्लाइडजवळ ठेवा. फोन चालू होता. मी म्हणालो, तुमचे ब्लूटूथही चालू करा आणि तुमचा वायफाय देखील चालू करा आणि या पांढऱ्या पेशींना काय होते ते पहा. आणि अचानक मला पांढऱ्या पेशी उन्मत्त झाल्याप्रमाणे उठताना आणि हलताना दिसल्या. मुलांनो, हा प्रयोग करणे आवश्यक आहे, कारण तुम्हाला खरोखर काय होते हे कळेल. फोनच्या कंपनांनी पांढऱ्या पेशींना उद्युक्त केले आणि पांढऱ्या पेशी फक्त तेव्हाच सक्रिय होतात जेव्हा त्यांना जीवाणू किंवा विषाणूचा धोका किंवा कोणत्याही परदेशी विषाणूच्या आक्रमणाच्या धोक्याला प्रत्युत्तर द्यायचे असते. इथे आपण फक्त कंपनांबद्दल बोलत आहोत. कंपने फोनच्या माध्यमातून उत्सर्जित होत आहे. आता तुम्हाला इथे दिसत आहे की कंपने आपल्या प्रतिकारशक्तीचा कसा विध्वंस करत आहे. त्यामुळे वेळीच सावध राहा.